परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 16 August. सद्गुरू भेटीचे सार्थक. साधकाच्या आयुष्यामध्ये सद्गुरूंची भेट होणे, त्यांचा अनुग्रह लाभणे ही अत्यंत परममंगल घटना आहे. पण त्याचे सार्थक करणे मात्र साधकाच्या प्रयत्नांवर अवलंबून राहते. कारण श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात तसे परमार्थ हे सर्वस्वी कृतीचेच शास्त्र आहे. समाधान आणि आनंद हे त्या शास्त्राचे साध्य आहे. ते साध्य आत्मसात करण्यासाठी भगवंत म्हणतात, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. ते परमात्मतत्व जाणण्यासाठी म्हणून आपण जिज्ञासू वृत्तीने सद्गुरूंकडे जावे. कदाचित सुरुवातीला समजायला कठीण जाईल की आपण हे जाणण्यासाठी त्यांच्याकडे आलो आहोत, कारण त्यांचे प्रेमच इतके विलक्षण असते, त्यांच्या सहवासातून मिळणारा आनंदच इतका अविस्मरणीय असतो की त्यापुढे त्यांनी आपल्यासमोर परमात्मा जाणण्याचे ध्येय ठेवलेले आहे हेही बरेचदा उशिरा समजते. मात्र त्यांचा हाच प्रयत्न असतो की आपण परमात्मतत्व जाणणारे व्हावे. त्यासाठी आधी जिज्ञासू वृत्ती पाहिजे, मग अत्यंत भक्तिभावपूर्वक अर्पणाची क्रिया झाली पाहिजे, सेवा झाली पाहिजे, प्रणिपात घडला पाहिजे, परिप्रश्न विचारले पाहिजेत. सद्गुरूंना प्रणिपात कनक दंडवत करावा. सोने हा सर्वात जड धातू समजला जातो. सोन्याचा दंड उभा करून एकदम सोडून दिला तर तो जसा धाडकन पडतो तशा प्रकारे सद्गुरूंना प्रणिपात करावा. याचा अर्थ आपण अगदी जीवभावाने संपूर्णतः शरणागत भावनेने सद्गुरूंना सादर व्हावे. श्री एकनाथ महाराज म्हणतात, सद्गुरूंशी शरण जाय त्यास मोक्षप्राप्ती होय, नलगे आणिक उपाय धरा सद्गुरूंचे पाय. अशा रीतीने सद्गुरुचरणी प्रणिपात करताना साधकाचा देहभाव विसर्जित होऊन जावा.
साधकाने सद्गुरूंना परिप्रश्न विचारावेत. मुमुक्षू भावनेने, जिज्ञासेने, निष्कपट अंतःकरणाने आणि मुख्यतः अनुसरण्याच्या इच्छेने जे विचारलेले प्रश्न असतात त्यांना परिप्रश्न असे म्हणतात. एका राजाला अशी सवय होती की कोणी संत महात्मा राजधानीत आला की त्याला ब्रह्म म्हणजे काय, ईश्वर म्हणजे काय, जगत म्हणजे काय, मी कोण आहे असे प्रश्न विचारायचे. प्रत्यक्षात त्याचे स्वतःचे जीवन मात्र अत्यंत विलासी असे होते. अशाच एका महात्म्याला त्याने प्रश्न विचारले, पण त्या महात्म्याने त्यावर काही उत्तरे दिली नाहीत. तो महात्मा म्हणाला, या आधीही तू अनेक महात्म्यांना हे प्रश्न विचारलेस, त्यांनीही काही उत्तरे दिली असतील, त्याप्रमाणे वागलास का? यावर राजा निरुत्तर होऊन निराशेने निघून गेला. यानंतर एक दिवस तो महात्मा घाईगर्दीने राजवाड्यात घुसून सैरावैरा पळायला लागला. राजाच्या अंतःपुरात जाऊन म्हणाला, माझा उंट हरवला आहे, त्याला मी शोधतो आहे. यावर आश्चर्यचकित होऊन राजा म्हणाला, उंट असा काय राजवाड्यात किंवा अंतःपुरात सापडतो काय? तो जर पळून गेला असेल तर त्याच्या सापडण्याच्या जागा निराळ्या आहेत. यावर तो महात्मा उत्तरला, तसेच राजा, तुझे विलासी जीवन हे काही ईश्वराच्या राहण्याचे ठिकाण नाही. विवेक, वैराग्य, साधना याखेरीज जर कुणी नुसते प्रश्न विचारत असेल तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणून साधकाने सद्गुरूंना विनम्रतेने व अनुसरण्याच्या इच्छेने भगवत प्राप्तीविषयी आणि त्याला आनुषंगिक असे प्रश्न विचारावेत. त्यानंतर ते सांगतील त्या पद्धतीने जीवन जगण्याचा अभ्यास करावा. म्हणजे मग त्यांच्याच कृपेने आत्मज्ञानाचा मार्ग मोकळा होतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.